बुद्धा, जय जवान जय किसान जय संविधान. मी Yuvraj dongre दादा आलोय माझ्या शेतामध्ये. बघू शकता असं आहे माझं शेत. हे बघा, हे माझ्या शेतातली तूर, हे माझी पराठी दादा. बघू शकता पराठीला काहीच नाही आहे हो. एकेरी एकेरी दोरी दोरी बोंडा आहे. आई व बघू शकता. आणि चाललो आम्ही माझ्या आईच्या इकडे, कापूस शेताला आली ते बघू शकता तुम्ही. आणि हे तूर पराठी बघा काहीच नाही आहे हो. एक क्विंटल निघते का दोन क्विंटल निघते, काहीच कामाचं नाही, काही समजून राहिलं नाही. दादा सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता तुम्ही हे माझं शेत, लागवणचं शेत आहे, स्वतःचं शेत नाही आहे दादा. मजुरा मजुराचा माणूस आहे बा मी. तुम्ही म्हणा स्वतःच्या घरचं आहे, नाही दादा, मी स्वतःच्या घरचं शेत नाही आहे, लागवणचं शेत आहे आपलं. लागवण न करतो दादा. तुम्हाला का आता लोकांच्या इकडे केलं काम केल्यापेक्षा बा दोन एकर तीन एकर लागवण न करायचं आणि स्वतः शेतात घाम गाळायचा, हे माझं मत आहे. हे माझी आई काय करू राहिली आई तू? शेंगा तोडून राहिली. कायच्या तोडून राहिली?
वाजायची.
हे बघा माझी आई वाजाच्या शेंगा तोडून राहिली, बघू शकता. हे बघा वाजाच्या शेंगा तोडून राहिली म्हणजे कापूसही असला आणि वाजाच्या शेंगाही तोडून राहिली. बघा
भाजीसाठी होय ना बाई.
भाजीसाठी आहे काय? हा, तुम्ही कधी ग-, वाजा वाजा म्हणजे तुमच्याकडे वाजा म्हणजे काय असते माहिती आहे तुम्हाला? वाजा आमच्याकडे येले वाजा म्हणते. हे बघा हे, हे जे आहे ना हे शेंग आमच्याकडे येले वाजा म्हणते, तुमच्याकडे गवार म्हणत, तुमच्याकडे कोणत्या शेंगा म्हणते नक्की कमेंट करून सांगा हा. हे बघा आमच्याकडे येले वाजा म्हणते. हे जे दिसून आले ना हे, हे बघू शकता तुम्ही. बघा एक वय लाग वय टाकली आहे खर्च पाण्यासाठी बा मार्केटमध्ये नेत असतो. पण आता कसा याचा पुरा तोळा झालेला आहे ना, आता काय निघन पाच सहा किलो निघन, आता उद्या तोळन आणि मार्केटला घेऊन जाईन. कसं आहे खर्च पाणी भागते. सपोर्ट करा दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आपला व्हिडिओ हा. हा मी पुरा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बघू शकता माझ्या वावरातलं तणही बघा, कोंबडे कांबळे बघा, तणकट बघा, हे माझी आई बघा. आई गाणं म्हणून दाखव एखादं बाबासाहेबाचं. आई बाबासाहेबाचं एक गाणं म्हणून दाखव. रुपया बंदा, रुपया बंद.
रुपया बंदा निघाला यंदा नव्या जमान्यात, भीमराव माझा बघून घ्यावे पिंपळ पानात, भीमराव माझा बघून घ्यावे पिंपळ पानात.
अजून
समोरचं नाही येत.
माहेरी जाऊ म्हण.
ते नाही म्हणत, थांब.
मन गाणं आई गाणं म्हणून राहिली. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करता दादा, सपोर्ट करा गरीबाच्या लेकराले, गरीबाच्या कुटुंबाले दादा. तुम्ही नाही करा तर मग कोण करणार बाप्पा? तुम्हीच तर आमचे माय बापा आहे नाही काय दादा? गरीबाले सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा दादा. कमेंट करून सांगा कुठून बोलता, कुठून पाहून राहिले आमचा व्हिडिओ. आम्ही अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुका, दोन किलोमीटर गाव आहे दादा आमचं दिलालपूर आणि दोनशे अडीचशे लोकसंख्येचं गाव आहे छोटंसं दादा. आम्ही तिथून बोलत आहे. आणि माझं शेत बघा, हे माझी आई आणि आईनं गायलेलं थोडंसं गाणं गायलं आहे. तर दादा हा गरीबाच्या परिवाराला आणि लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट लय महत्त्वाचा दादा. बघू शकता माझी आई गाणं म्हणून राहिली, गाणं चांगलं म्हणाई. कष्ट केले त माझ्या अभिमाने, कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जाती त वाटू नका रे, कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जाती त वाटू नका रे. संविधान दिले ह्या भारताला, संविधान दिले ह्या भारताला, येची जाण तुम्ही राहू द्या रे, येची जाण तुम्ही राहू द्या रे. मुले गमविले इथे अभिमाने, दुःख साईले त्यागी रमाने, मुले गमविले इथे अभिमाने, दुःख साईले त्यागी मारमाने, चळवळीत ह्या बाबिमाच्या तुम्ही जाण तुम्ही राहू द्या रे, कष्ट केले त माझ्या अभिमाने, जाती जाती त वाटू नका रे, जाती जाती त वाटू नका रे. मित्रांनो कसं वाटलं गाणं नक्की कमेंट करून सांगा. माझ्या आईनं जो काय बोललाय का नाही, हे गाणं व्हायरल आहे. बाबासाहेबांच्या पुण्याईनं आपण ढुंगणाचं मडकं आणि गयातलं गयातलं मडकं सॉरी गयातलं मडकं ढुंगणातला पळा हा बाबासाहेबांच्या कृपेनं सुटला दादा. आज मी एका ठिकाणी गेलो दादा, एका इलेक्ट्रिक ऑफिसमध्ये गेलो आणि सूटबुटात गेलो आणि मी आलो होतो एका कर्मचाऱ्याला भेटायला. कर्मचाऱ्याला भेटायला गेलो आलो होतो तर काही कारणामुळं माझ्या घरची लाईन कट कट करून गेला घेऊन. तर मी गेलो तिथे. तिथं गेल्यावर एक कर्मचारी आजूबाजूला बसले होते. म्हटलं साहेब कुठं आहे? गेलो मी, साहेब कुठं आहे म्हटलं, चांदूरबाजारची गोष्ट दादा, साहेब कुठं आहे म्हटलं. तर साहेब आहे नाही म्हणे. म्या म्हटलं भेटायचं होतं. तर म्या म्हटलं बा हे विचारत होतं, माफी मागायची होती आणि म्हटलं काय दंड आहे हा भरून द्यायचा होता म्हटलं, माईकून काय गुन्हा झाला तर. तर म्हणे हाव काय म्हणे. तर म्या म्हटलं काही कमी करायचं आलतो म्हटलं बा, किती कमी होते काय होते. तर तिथले लोक काय म्हणे मले, कमी असं तसं होत असते काय म्हणे, गरीबाचं होते म्हणे, पण तू तर गरीब दिसून नाही राहिला, तू तर सुट बुटात आला म्हणे, मस्त दिसून राहिला म्हणे. म्या म्हटलं म्या म्हटलं राजे हो, गांडीले फळान गळ्यात फळकं पाहिजे होतं म्हणा, तेव्हा आलो असतो तर तेव्हा तुम्हाला पटलं असतं, तेव्हा गरीब दिसलो असतं म्हटलं मी. पण मी सूट बुटात आलो म्हटलं, बाबासाहेबाचे पुण्य आहे म्हटलं, बाबासाहेबाच्या पुण्याच्या म्हटलं मी सूट बुटात राहून राहिलो, हे पुण्य आहे म्हटलं, हे तुमच्यासारख्या मनुवाद्याला जळून राहिलं म्हटलं, तिथं बोललो म्हटलं दादा मी असं. सांगा बरोबर बोललो ना तर कमेंट करून सांगा. मग सांगा म्हणजे खा वरच्या जातीतील लोक आपल्या म्हणजे आपण अस्पृश्यता मनुवादी लोक आपल्या अस्पृश्य अस्पृश्यतेले लोक म्हणते का जे अस्पृश्य लोक आहे, जे वंचित बहुजन आहे, हे लोक चांगले राहिले नाही पाहिजे, कारण चांगले त्यांनी कपडे घातले नाही पाहिजे, चांगलं खाल्लं नाही पाहिजे. ह्या कारणामुळं लोक आपण चांगलं राहतो ना बाबासाहेबाच्या कृपेमुळं, तर आपल्याला लोक जज करतात. त्याला असं वाटते याच्या गांडीले फळान गळ्यात मडकच पाहिजे, याच्या सूटबूट घातला नाही पाहिजे, कधी चांगला राहिला नाही पाहिजे, असे लोक आहे दादा. अशी लोकांची महत्वाकांक्षा आहे. म्हणून काय सांगून राहिलो, कारण बाबासाहेबाची पुण्याई आहे का आपण सूटबुटात आहे आणि त्या ढोरायला काय समजते ह्या गोष्टी, बरोबर नाही का दादा? कारण ह्या कारणामुळं मी तिथं लढलो आणि बोललो. मी म्या म्हटलं हे बघा मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ काढणार म्हटलं आणि एकच म्हणणार म्हटलं का सूट बुटात जे आहे नाही गाणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी मान सन्मान, हे ह्या गाण्यावर रील काढणार दादा मी त्याच्यासमोर. व्ही आय पी खाणं, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी मान सन्मान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. हे चार रील बनवणार आहे दादा मी, कारण बाबासाहेबाच्या कृपेनं आपण सूटबुटात आलो आहे. आणि असे काही मनुवादी आपल्या पोशाखला, आपल्या राहण्यामानाला कमेंट करतात, त्याला असं वाटतात हे लोक वर तर कसे चालले, चांगले कसे राहून राहिले, खाऊन कसे राहिले. तर दादा असे लोक जज करतात, कारण असे मूर्ख लोक आपल्या समाजात भरपूर आहे. म्हणून म्हणत आहे जय भीम, नमो बुद्धाय. कमेंट करून सांगा कसं वाटला माझा परिवार, माझं शेत. लागवणच आहे बरं, आता म्हणा घरचं आहे, लागवणच आहे दादा.
लागवणचं शेत आहे, हे बघू शकता तुम्ही. हे पयाटी बघू शकता दादा. अंधार झाला आहे आता, सहा वाजता येऊन आले, अंधार चालला दा- दादा. आता जातो घरी. बघ दादा, सपोर्ट करा गरीबाच्या लेकराले. जय भीम, जय संविधान, जय बाबासाहेब.